नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, राज्यामध्ये 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालेलं होतं आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळीग्रस्त शेतकरी बांधवांसाठी मदत सुद्धा जाहीर करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे आणि ते अपडेट म्हणजे या राज्यातील 34 जिल्ह्यातील अवकाळीग्रस्त जाहीर झालेल्या शेतकरी बांधवांसाठी ही मदत वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. याचबरोबर युद्ध पातळीवर याच्या याद्या सुद्धा अपलोड करणे सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भात राज्यातील 34 जिल्ह्यातील एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकरी बांधवांसाठी मदत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, 34 जिल्ह्याची संपूर्ण यादी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पाऊस पडला होता राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यापैकी 34 जिल्ह्याची पात्र शेतकरी संख्या याचबरोबर वितरित निधी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकरी अवकाळी अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये. ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 33 लाख रुपये. रत्नागिरी जिल्ह्यातील 365 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 11,65,000 रुपये. रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकऱ्यांना 16,64,000 रुपये. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये. धुळे जिल्ह्यातील 732 शेतकऱ्यांना 79 लाख रुपये. नंदुरबार जिल्ह्यातील 6581 शेतकऱ्यांना 4 कोटी 95 लाख. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 13,471 पात्र शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील 21,683 शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये. याचबरोबर मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकऱ्यांना 18 कोटी 15 लाख. सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 25,064 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी अनुदानासाठी पात्र करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास 25,000 25 लाख 25,64,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख, कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकऱ्यांना 2,33,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 पात्र शेतकऱ्यांना 206 कोटी 58 लाख 58 हजार रुपये. याचबरोबर जालना जिल्ह्यातील 1,91,219 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 191 कोटी 76 लाख रुपये जमा होणार आहेत. याचबरोबर बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि या शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील 655 पात्र शेतकऱ्यांना 35,91,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये, नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकऱ्यांना 8 कोटी 80 लाख रुपये, याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 पात्र शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 पात्र शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 2,44,049 पात्र शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपये, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 पात्र शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 पात्र शेतकऱ्यांना 357 कोटी 95 लाख रुपये, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 पात्र शेतकरी बांधवांना जवळपास 69,35,000 रुपये, वर्धा जिल्ह्यातील फक्त 17 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना जवळपास 1,23,000 रुपये, नागपूर जिल्ह्यातील 18,070 पात्र शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख रुपये, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील 26,209 पात्र शेतकऱ्यांना 23,18,000 रुपये, गोंदिया जिल्ह्यातील 28,273 पात्र शेतकऱ्यांना पहिल्या प्रस्तावानुसार 20 कोटी 54 लाख रुपये, याचबरोबर दुसऱ्या प्रस्तावानुसार 25,054 शेतकऱ्यांना 36 कोटी 20 लाख रुपये आणि एकूण गोंदिया जिल्ह्यातील दोन्ही प्रस्तावानुसार पात्र झालेल्या शेतकऱ्यांना 56 कोटी 74 लाख रुपये अवकाळी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 पात्र शेतकऱ्यांना 26 कोटी 78 लाख रुपये आणि शेवटचा जिल्हा गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यातील 1003 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाईकरिता पात्र करण्यात आलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती जर बघितलं तर पालघर असेल, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, याचबरोबर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया गोंदिया जिल्ह्यातील दोन्ही प्रस्तावानुसार, याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं. आणि या अवकाळी पावसामुळे राज्यातलं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं रब्बी पीक मोठ्या प्रमाणामध्ये धोक्यात आलेलं होतं आणि त्यांचं नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं. आणि हे शेतकऱ्यांचं नुकसान पाहता राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान पात्र करण्यात आलेले आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर राज्यातील या 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकरी अवकाळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना जवळपास 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 2109 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी NDRF आणि SDRFच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करून राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, हा जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी हेक्टरी 27,000 रुपये व याचबरोबर बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर बहुतांश जिल्ह्यामध्ये आता तालुका कृषी अधिकारी असतील किंवा तलाठी असतील किंवा ग्रामसेवक असतील यांच्या माध्यमातून तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती शेतकऱ्यांच्या याद्या जाहीर करणं सुरू आहे, KYC करणं सुरू आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक करणे सुरू आहे. याचबरोबर बँक खाते सुरळीत व्यवस्थित करणं सुरू आहे आणि हे जे काही सर्व कामं पूर्ण होतील, शेतकऱ्यांच्या याद्या आल्यानंतर शेतकऱ्यांना प्रशासनाच्या माध्यमातून KYC करण्याकरिता सांगलं जाईल आणि KYC केल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पात्र शेतकरी बांधवांच्या, पात्र जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, 27-28 नोव्हेंबरला जे काही पाऊस पडला त्या पावसाने नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून 34 जिल्ह्यामध्ये जवळपास 2109 कोटी 78 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हे छोटंसं अपडेट आपण 34 जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या व वितरित निधी जिल्ह्याला हा बघण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.